नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण बघू शकतो या साधारण बागेचं वय 3.5-4 महिने झालेलं आहे आणि आता ह्याचं आपण कच्ची बांधणी केलेली आहे. तुम्ही बघू शकता याचा कलर, आता ह्याची सुरुळी पण चांगली निघत आहे, सशक्त बाग आहे, पण अजून पण कुठं कुठं थोडाफार पिवळसरपणा किंवा मायक्रोन्युट्रियनची कमतरता बघून बघून आपल्याला त्यामध्ये जाणवते. तर आपण नवीन निघणार आहे पाण्यामध्ये कुठं पिवळसरपणा किंवा हे कशामुळे होतं, हे जमीन आहे चुनखडीयुक्त आणि त्यामुळे फेरस सल्फेट, फेरस आणि झिंकची ह्याला कमतरता जाणवते, म्हणजे पिवळपणा थोडासा दिसतोय. चुनखडीमध्ये फेरसचं अपटेक होत नाही. तर आपण आता फेरस झिंक ह्याला आपण देणार आहोत आणि ह्याला वरून स्प्रे देणार आहोत. कशा प्रकारे आपण वरून स्प्रे देणार आहोत हे बघूयात आपण. तर सर्वप्रथम आपण हे महाफीडचं महाफ्लोर आहे आणि ह्याचं कॉम्बिनेशन बघा तुम्ही, NPK 054028. तर हे आपण ह्यामध्ये टाकणार आहे आणि हे अतिशय छान आहे. नवीन ह्याने जे सुधारित आवृत्ती काढलेली आहे. तर आपण हे एक ह्यामध्ये ॲड करणार आहोत. ह्याची क्वालिटी बघू शकता तुम्ही. नंतर आता आपण ह्यामध्ये हे प्रोफेर 12 म्हणून आहे, हे पण महाफीडचंच आहे आणि हे फेरस सल्फेट आहे, फेरस आहे एड्डा 12, ते 12% आहे ह्यामध्ये आणि हे 250 ग्रॅम घेणार आहोत आपण. आणि ह्यानंतर फ्रोझिन 12 म्हणून हे झेडेन आहे, झिंक आहे आणि हे पण महाफीडचं आहे आणि हे पण आपण 250 ग्रॅम घेणार आहोत. आणि हे घेतल्यानंतर सर्व आपण ह्यामध्ये आपण हे स्टिकर टाकणार आहोत आणि स्टिकर 50 मिली टाकून त्याचा आपण एक फॉलिअर स्प्रे घेणार आहोत. आणि स्प्रे झाल्यानंतर आपण आता ह्याच्यानंतर आपण रिझल्ट बघूयात. अशा प्रकारे आता हे आपलं द्रावण तयार आहे. आता हे द्रावण व्यवस्थित आपण हलवून घेणार आहोत आणि नंतर स्प्रे करणार आहोत.